उन्हात बाहेर पडताना आता स्वतःला प्रमाणात पाणी घेऊन सतत हायड्रेट करून ठेवणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे, कारण सी व्ही एस टी सारखा दुर्मिळ आजार सुद्धा आता दिसायला लागलेला आहे. नुकताच एका पेशंटला इथे बरं करण्यात आलेलं आहे नागपूरमध्ये. आपण त्या संदर्भात बोलूया. आपल्यासोबत डॉक्टर अमित भट्टी आहेत, इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजिस्ट आहेत. सर, काय सांगाल या प्रकरणामध्ये, काय कारण होतं?
अ, आमच्याकडे एक कॉर्टिकल व्हीनस सायनस थ्रॉम्बोसिस म्हणजे ब्रेनमधली जी वेन असते त्याच्यामध्ये क्लॉट झालेला एक पेशंट आला होता, ज्याला सातत्याने फिट्स येत होते. अ, त्यांना ब्रेनमधली वेनमध्ये ब्लिडिंग होऊन रक्तस्राव, ब्रेन हॅमरेज होऊन त्यांना अर्धांगवायू सुद्धा झाला होता. नॉर्मली अशा पेशंट्समध्ये आम्ही गोळ्या औषधाने क्लॉटला विरघळण्याचा प्रयत्न करतो आणि ninety to ninety five percent पेशंट्समध्ये ते औषधानेच बरे होतात. पण या पेशंटला औषधाने गुण येत नव्हतं, त्यांना फिट्स कंटिन्युअसली येत होते. अ, एवढे जास्त फिट्स होते येत होते की ज्याच्यामुळे त्यांच्या जीवाला धोका तयार झाला होता, ज्याला स्टेटस एपिलेप्टिकस म्हणतो. तर यामुळे आम्ही अजून वेळ न घालवता त्याच्या पायाच्या वेनमध्ये वेनमधून ब्रेनच्या वेनमध्ये एंटर करून ब्रेनमधला जो वेन व्हिनस सायनसमध्ये जिथे ब्लॉकेज तयार झाला होता तो आम्ही उघडला, जेणेकरून पेशंटचे फिट्स पूर्णपणे बंद झाले आणि चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांना जो अर्धांगवायू झाला होता उजव्या बाजूला, जे ते बोलू शकत नव्हते, त्याच्यामध्ये पण त्यांची वाचा पूर्णपणे वापस आली. याच्यामध्ये जर आपण बघणार तर हे ब्रेनचा आर्ट्रियल आणि व्हॅस्क्युलर ट्री आहे. ही ब्रेनची आर्टरी आहे. आर्टरी नंतर कॅपिलरी फेज येतो आणि त्याच्यानंतर हे ब्रेनमधला व्हिनस सायनस आहे. जिथे माझा ॲरो आहे हे ब्रेनचे वेन्स आहेत. तर या वेनमध्ये क्लॉट तयार झाल्यामुळे ब्रेनमधलं जे ब्लड वापस हृदयाकडे यायला पाहिजे ते येत नव्हतं आणि याच्यामुळे ब्रेनमध्ये कंजेशन होऊन ब्रेनमधली नस फुटून त्यांना ब्रेन हॅमरेज झाला होता. या पेशंटमध्ये याचं कारण खूपच सामान्य होतं, जे आपण रोज बघू शक बघतो आणि स्पेशली उन्हामध्ये याचा प्रमाण वाढतं. पेशंटचा जो जॉब प्रोफाईल होता त्याच्यामध्ये त्यांना एका गावातून दुसऱ्या गावाकडे ट्रॅव्हल करणं, टू व्हीलरवरती खूप जास्त फिरणं, या प्रकारचा त्यांचा जॉब प्रोफाईल होता आणि यामुळे त्यांचं पाणी पिण्याकडे दुर्लक्ष होत होतं. आणि त्यासोबतच हिवाळ्यातून आपण उन्हाळ्याकडे जे आपलं ट्रान्झिशन होत आहे त्याच्यामुळे त्यांचं गरमी वाढल्यामुळे त्यांचं डिहायड्रेशन अजून वाढलं आणि डिहायड्रेट झाल्यामुळे त्यांच्या ब्रेनमध्ये हे क्लॉट तयार झाले, जे ज्याच्यामुळे त्यांचा जीवाला धोका निर्माण झाला. तर तुमच्या एन डी टी व्ही मराठीच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना याबद्दल वॉर्न करण्यासाठी, त्यांना अवेअरनेस स्प्रेड करण्यासाठी मी हे मेसेज देत आहे की उन्हाळ्यात खूप भरपूर पाणी प्या, मिठाचं प्रमाण योग्य प्रमाणे घ्या, धूम्रपान, अल्कोहोल सेवन, मद्य सेवन करू नका, कारण त्याने डिहायड्रेशन अजून वाढतं आणि हे प्रिकॉशन घेतले तर या जीवघेण्या आजारापासून आपण वाचू शकतो.
तर लक्षणं काय असतील सी व्ही एस टी?
सी व्ही एस टीचं मोस्ट कॉमन जे लक्षण आहे ते हेडेक आहे, जे आपल्याला सर्वांना कधी ना कधी होत असतं. बट हेडेक याचं सातत्याने वाढत असतं. कधी कधी यामध्ये हेडेक किंवा व्हिनस कंजेशन वाढल्यामुळे पेशंटच्या ब्रेनमध्ये ब्लिडिंग पण होऊ शकते, व्हीनस इन्फार्क्ट पण होऊ शकते. यामुळे पेशंटला आकडीचे म्हणजे मिरगीचे दौरे येऊ शकतात, फिट्स येऊ शकतात, अर्धांगवायू सुद्धा होऊ शकतो. आणि हे जर व्हीनस सायनस थ्रॉम्बोसिस जर क्रॉनिक स्टेजमध्ये गेलं तर याच्यामध्ये ब्रेनचं प्रेशर वाढून वाढून डोळ्यांच्या नसांवरती परिणाम पण होऊ शकतो, जेणेकरून पेशंटची दृष्टी सुद्धा जाऊ शकते.
खूप खूप धन्यवाद. तर पाणी जर आपण व्यवस्थित प्रमाणात प्यालो नाही, स्वतःला हायड्रेट ठेवलं नाही तर आता सी व्ही एस टी सारखा दुर्मिळ आजार सुद्धा होऊ शकतो आणि मेंदूला गाठ येऊन आपल्या आपल्याला जीवाच्या समोर प्रश्नार्थक चिन्ह सुद्धा उभं राहू शकतं. Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.